नमस्कार, मी doctor Prasad Tanawade, chief radiation oncologist, Kolhapur cancer centre. आज आपण जाणून घेऊयात रेडिएशन थेरपीबद्दल असणारे समज आणि गैरसमज. रेडिएशन ही cancer उपचारासाठी प्रचलित असणारी मुख्य उपचार पद्धती आहे, ज्यामध्ये किरणांद्वारे cancer वर प्रभावीपणे उपचार केले जातात. बऱ्याच रुग्णांच्या मनामध्ये ज्या वेळेला पेशंट रेडिएशन थेरपीसाठी येतात, बरेचशा शंका असतात, बरेचसे गैरसमज असतात आणि तेच दूर करण्यासाठी आजचा हा प्रयत्न. सर्वात मुख्यपणे विचारली जाणारी शंका आहे की रेडिएशन देताना मला त्रास होणार का? तर रेडिएशन थेरपी देत असताना रुग्णाला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. रेडिएशन ही किरणांद्वारे ट्रीटमेंट असते. ज्या पद्धतीने सूर्याचे किरण आहेत, ज्या पद्धतीने रेडिओचे किरण आहेत, ज्या पद्धतीने मोबाईलचे किरण आहेत, तसेच हे विशिष्ट प्रकारचे इलेक्ट्रोमॅग्नेटिक किरण असतात. ते ज्या वेळेला आपल्या शरीरामध्ये cancer वर उपचार केले जातात त्यावेळेला कोणत्याही प्रकारच्या वेदना किंवा संवेदना पेशंटला जाणवत नाहीत आणि त्यामुळेच रेडिएशन थेरपी सुरू असताना पेशंटला भूल देखील देण्याची गरज नसते. दुसरी एक शंका विचारली जाते की डॉक्टर, मला रेडिएशन देत आहेत तर मला करंट लागेल का? तर रेडिएशन ही कोणत्याही इलेक्ट्रिक थेरपी नाही, त्यामुळे रुग्णाला कोणत्याही प्रकारचा करंट किंवा शॉक लागत नाही. काही पेशंट विचारतात की रेडिएशनमुळे माझी त्वचा किंवा माझे अवयव हे जळून जाणार का? तर रेडिएशनमध्ये कोणत्याही प्रकारची हीट किंवा उष्णता नाही, त्यामुळे कोणताही अवयव किंवा त्वचा जळ जाण्याचा प्रश्न येत नाही. काही रुग्ण विचारतात की माझे केस गळणार का? विशेष करून महिला रुग्णांना ही शंका अतिशय सतावते की माझे केस गळणार का, मला टक्कल पडणार का? तर रेडिएशन ज्या भागामध्ये आपण देतो त्या भागावरचे केस, त्या भागाच्या त्वचेवरचे केस हे काही कालावधीसाठी गळतात, मात्र पूर्ण डोक्यावरचे किंवा दाढीचे, मिशीचे केस हे गळत नाही. उदाहरणार्थ समजा एखाद्या रुग्णाला ब्रेन ट्यूमर आहे आणि ब्रेनच्या काही भागासाठी त्याला रेडिएशन दिलं जातं, तर तेवढ्या भागापुरतेच केस हे गळतात आणि ते देखील काही महिन्यांच्या कालावधीनंतर पूर्ववत येतात. त्यामुळे केस गळण्याची भीती रुग्णांनी बाळगू नये. बऱ्याच रुग्णांना अशी शंका असते की रेडिएशनमुळे माझी त्वचा ही काळी पडणार का? तर याचं उत्तर होय असे आहे. मात्र यामध्ये एक गमक आहे की रेडिएशन पूर्वी जेव्हा आपण देत होतो त्यावेळेला जी त्वचा काळी पडायची ती बरेच वर्ष तशीच काळी राहायची आणि ती त्वचा जाड देखील, निबर देखील व्हायची. मात्र मॉडर्न टेक्नॉलॉजीमुळे आज आपण ज्या पद्धतीने रेडिएशन देतो त्यामुळे रेडिएशनमुळे होणारी इजा ही काही दिवसांपुरती मर्यादित असते. काही दिवसानंतर ती त्वचा पूर्णपणे नॉर्मल होऊन जाते. त्यामुळे त्वचा परमनंटली काळी पडणार ही भीती रुग्णांनी मनामध्ये बाळगू नये. काही रुग्णांना जे एकत्र कुटुंबात राहतात त्यांना शंका असते की माझ्या घरामध्ये वयस्कर माणसं आहेत किंवा लहान मुलं आहेत आणि मी रेडिएशन घेत आहे तर मा त्यांना काही माझ्यामुळे धोका होईल का?
तर Radiation हे ज्या रुग्णाला दिलं जातं त्याच्यापुरतंच मर्यादित असतं. रुग्ण घरी जाऊन लहान मोठ्यांसोबत खेळला मिसळल्यामुळे इतरांना रुग्णामुळे किंवा त्याला दिलेल्या रेडिएशनमुळे बाधा होत नाही. त्यामुळे ही देखील मनातून शंका काढून टाकावी की रुग्णाला वेगळं ठेवण्याची गरज नाही. Radiation चालू असताना रुग्ण उपचार झाल्यानंतर घरी सर्वांची खेळीमेळीनं राहू शकतो. रेडिएशनमुळे अजून एक लोकांच्या मनात भीती आहे की वजन कमी होतं, फार अशक्तपणा येतो आणि चालता फिरता येत नाही. तर ही शंका डायरेक्टली रेडिएशनशी निगडीत नाही. cancer चे उपचार ज्या ज्या रुग्णांना चालू आहेत त्यांना एक मुख्य शंका असतेच की रेडिएशनमुळे भूक मंदावते, मात्र हे तसं होत नाही. पर से cancer मुळे भूक मंदावते किंवा खाणं कमी झाल्यामुळे किंवा पुरेसा आहार शरीरामध्ये न गेल्यामुळे पेशंटला अशक्तपणा येऊ शकतो. रेडिएशनमुळे अशक्तपणा येत नाही, त्यामुळे ती देखील मनामध्ये भीती बाळगू नये आणि तज्ज्ञ डॉक्टरांच्या आणि आहार तज्ज्ञांच्या सल्ल्याने पुरेसा मुबलक आहार आणि डाएट जर फॉलो केलं तर आपल्याला अशक्तपणा किंवा विकनेस येण्याची शंका नाही. Radiation हे सलग द्यायला हवं का, मध्ये गॅप घेतला तर चालेल का? तर Radiation जर आपण मध्ये फार कालावधी गॅप दिला तर cancer च्या पेशी पुन्हा वाढण्याची भीती असते. त्यामुळे तज्ज्ञ डॉक्टर तुमचे जे सल्ला देतील की ठराविक कालावधीच्या आत तो डोस पूर्ण करणं आवश्यक आहे. त्यामुळे फारसा गॅप रेडिएशनमध्ये देता येत नाही. त्यामुळे डॉक्टरांचा सल्ला घ्यावा आणि त्या ठराविक कालावधीमध्येच ते पूर्ण उपचार करावे. रुग्ण विचारतात की मला डायबिटीस, हायपरटेन्शन, अस्थमा हे देखील आहे आणि त्याच्या देखील मेडिसिन चालू आहेत, त्या मी रेडिएशनसोबत घ्यायच्या की बंद करायच्या? ज्या रेडिएशन तज्ज्ञाच्या अंडर आपली ट्रीटमेंट सुरू आहे त्यांच्या सल्ल्याने तुमच्या ज्या ज्या मेडिसिन पूर्वीपासून चालू आहेत त्या तुम्ही डिस्कस कराव्यात आणि तज्ज्ञ डॉक्टर तुम्हाला सल्ला देतील ती ती औषधं रेडिएशन थेरपीबद्दल चालू असताना सुरक्षितपणे देता येऊ शकते. तर ही होती Radiation संदर्भातील शंका आणि त्याबद्दलची थोडीशी माहिती. अजून देखील काही मला खात्री आहे की लोकांच्या मनामध्ये अजून देखील काही शंका असणार आहेत आणि जरूर तुम्ही खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा. आम्ही तुम्हाला त्यांना लवकरात लवकर प्रतिसाद देऊ. धन्यवाद.